संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर महाराज 13व्या शतकातील एक श्रेष्ठ संत आणि योगी होते. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज असे उद्गार त्यांच्याबद्दल तुकाराम महाराजांनी काढले आहेत. अवघ्या 21व्या वर्षातच विश्वाचे ते ज्ञानेश्वर माऊली झाले. त्यांचा जन्म इसवी सन 1275मध्ये पैठणमधील आपेगाव येथे झाला. अवघ्या 16व्या वर्षी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, ज्यामध्ये त्यांनी भगवद्गीतेची मराठी रचना करून ती सर्वसामान्यांना सोपी करून दिली. त्याचप्रमाणे अमृतानुभव, चांगदेव पासष्टी आणि इतर अनेक अभंग लिहिले. वारकरी संप्रदायात महत्त्वाचे मानले गेलेले 28 अभंग म्हणजेच हरिपाठ त्यांनी लिहिला. संपूर्ण विश्वाचं कल्याण करणारी प्रार्थना पसायदान त्यांनी लिहिलं. अशा या भागवत वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला त्यांचा आज कार्तिक वद्य त्रयोदशीलाच 729वा संजीवन समाधी सोहळा आहे. अशा या थोर सत्पुरुषाला माझा नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी.